उन्हाळा फक्त उष्णताच नाही, तर अनेक समस्याही सोबत आणतो. आपल्यासारखंच गुरांसाठी देखील हा ऋतू कठीण असतो. उष्णतेमुळे जनावरं लाळ गाळतात, कमी खुराक खातात, कमी हालचाल करतात, त्यांचे डोळे थकलेले दिसतात आणि असं बरंच काही. यामुळे त्यांचं दुधाचं उत्पादन घटतं. कधीकधी तर ही परिस्थिती त्यांच्यासाठी जीवघेणीही ठरू शकते. सादर करत आहोत गोदरेज समर कूल, उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यास गुरांसाठी खास तयार केलेलं दैनंदिन सप्लिमेंट. हे सप्लिमेंट त्यांची शरीरातील ऊर्जा, प्रोटीन्स, पोटॅशियम, सोडियम आणि व्हिटॅमिन्स वाढवण्यास मदत करतं, ज्यामुळे उष्णतेचा ताण कमी होतो आणि दुधाचं उत्पादन टिकून राहण्यास मदत होते. याचा वापर कसा करावा? फीड किंवा पाण्यात रोज फक्त पंचाहत्तर ग्रॅम घाला. आजच वापरा समर कूल आणि आपल्या गुरांना ठेवा कूल. अधिक प्रश्नांसाठी नऊ एक दोन पाच सात नऊ एक दोन पाच सात वर संपर्क साधा किंवा आमच्या YouTube page at the rate Godrej Animal फीडला भेट द्या. गोदरेज पशु आहार, स्वस्थ पशु, समृद्ध परिवार.